हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my new vlog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल आणि खुश असाल. तर आज सगळ्या पाऊस भरपूर पडतोय, सगळ्या शाळांना वगैरे सुट्टी आहे. श्रीसुद्धा आज घरीच आहे, बसला इथं चहा वगैरे बिस्किट वगैरे खातोय. आणि आज देव पुजा करायची आहे. एवढे दिवस ते हॉस्पिटलमध्ये होते, तर श्रीच देव एवढे दिवस देव पुजा करत होता, म्हणजे 4-5 दिवस श्रीच देव पुजा करत होता. त्यामुळे देवाची जी भांडी वगैरे देवपूजेची आहेत ते मी घासली वगैरे नव्हती, तर ते मी आज सगळी क्लीन करून घेणार आहे. आणि ते जॉबला जायला लागलेत, म्हणजे ते त्यांना बोलवलं की तर ते कामावरती आता गेलेले आहेत. स्टार्ट केले त्यांनी जाण्यासाठी. तर आहेत आता व्यवस्थित वगैरे, त्यांची तब्येत वगैरे बरी आहे. आम्ही सगळे काळजी घेतो त्यांच्या तब्येतीची. तर चला, मी आता देवपूजेची भांडी वगैरे घासून घेते आणि देव पुजा करून घेते. आणि बाहेर पाऊस वगैरे पडतो ना, त्यामुळे आवाज थोडा पावसाचा आवाज येतोय खिडकीमधून, कारण खिडकी तर जवळच आहे, त्यामुळे खिडकीतून सगळा पावसाचा आवाज वगैरे येतो. तर चला तुम्हाला, आणि आज ना खूप म्हणजे खूपच पाऊस आहे. अक्षरशः ना कपडेसुद्धा सुकत नाही. सगळ्या माझ्या घरभर, माझ्या सगळ्या घरात टेरेसवरती जेवढी कपडे आहेत ना तेवढी माझ्या खाली पण कपडे, पण मी तुम्हाला दाखवत नाही एवढंच की भरपूर म्हणजे भरपूर माझ्या घरात कपडे आहेत. मला अक्षरशः कंटाळा आला सगळ्या कपड्यांचा वगैरे. तर चला, मी ते सगळं तुम्हाला नंतर दाखवेनच. तर सगळ्यात अगोदर देव पुजा वगैरे करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. हॉस्पिटलमध्ये होते तर 4 दिवस श्रीच पूजा करत होता. त्याला जर सांगितलं ना तो कंटाळा करायचा पण करत होता. आणि स्कूल असेल ना तर त्या दिवशी स्कूलमधून घरी यायचा, नंतर हा फ्रेश व्हायचा आणि तो देव पुजा करायला बसायचा. म्हणजे वेळ झाला असू दे तरीसुद्धा ना तो करायचा देव पुजा मी सांगेल तेव्हा. कारण तो ना माझी गडबड, घरातली टिफिन वगैरे देणं, हॉस्पिटलला जाणं, ह्या सगळ्या गोष्टी तो बघत होता, त्यामुळे तो करत होता. आणि जर त्याला कंटाळा तर बोलायचं मला कंटाळा आला, पण त्यातून सुद्धा तो करत होता. सगळ्यात अगोदर देवपूजेची भांडी वगैरे होती ना ती सगळी मी पितांबरीने लख घासली होती आणि नंतर मस्त कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेतली. आणि त्याचबरोबर मी मंदिरसुद्धा पुसत होती आणि हे सगळं पुसून मी व्यवस्थित ठेवलं आहे तामानमध्ये. त्यानंतर मी मंदिरसुद्धा पुसायला उठली होती आणि माझं कॅमेऱ्याचं थोडंसं ना लावायचं चुकला होतं, त्यामुळे व्यवस्थित दिसत नव्हतं, म्हणजे मी त्यात अजिबातच दिसत नव्हते कॅमेऱ्यामध्ये. आणि त्यानंतर ना मी मस्तपैकी मंदिर वगैरे पण पुसून घेतलं आणि सगळी भांडी ना देवाची ती सगळी लावून घेतली मंदिरामध्ये. म्हणजे मला आता पूजा वगैरे करून घेते. आणि श्रीने सगळ्यात महत्त्वाचं काम केलं होतं म्हणजे चंदन उघडून दिलं होतं. थोडासा वेळ लागतो चंदन उघडायला, पण ते सुद्धा मला त्या श्रीने करून दिलं. त्यानंतर मी माझी देव पुजा स्टार्ट केली. तुळशीपत्र वगैरे आणली होती लावायला, ते सुद्धा लावून घेतली. माझी ते देव पुजा झाली होती करून आणि दिवा लावायचा राहिला होता फक्त. दिवाला वात दिव्यात घालण्यासाठी वात वगैरे करून घेते, ती सुद्धा व्यवस्थित लावून घेते. आणि माझी इथे देव पुजा झालेली आहे, बत्ती वगैरे पण लावलेली आहे. मी आता अगरबत्ती वगैरे सुद्धा लावणार आहे. आणि ना देव आपला जे भांडी असतात ना ती जर पुसली नाही आणि त्याला पाणी जर तसंच राहिलं ना तर त्याचे डाग उठत असतात, म्हणून मी कॉटनच्या कपड्याने ना ते सगळे भांडे पुसून घेत असते. आणि इथं बघा मी तांब्यासुद्धा असं व्यवस्थित पुसून त्यामध्ये ठेवला आहे, कारण मला त्यामध्ये नारळ ठेवायचा आहे. जर मी तो नारळ आणि तांब्या जर बाहेर किंवा मंदिराच्या बाहेर कुठे ठेवला ना तर नित्य सगळा ओढून घेतो, म्हणून मी तो मंदिरातच ठेवते.
त्यांची जर कधी फशी वगैरे असेल आणि जर जायला वेळ होत असेल ना तर देवपूजा मग आम्ही करतो, नाही तर तेच करतात. जास्त वेळ म्हणजे जास्त आम्ही करत नाही, तेच करत असतात देवपूजा, कारण बाकीचे काम मला असतात. आणि नित्यांश पण इथं असतो माझ्याबरोबर, त्यालासुद्धा बघायचं असतं. आणि त्याला सारखं ना मी पूजा वगैरे करायला लागलो ना तो भांडी वगैरे सगळी ओढून घेत असतो, त्यामुळे त्याला सारखं पाठीमागं सरकवायला लागतं. फायनली आमची देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आम्ही श्लोक बोलायला थांबलो होतो. नित्यांशला माझ्या ना आम्ही जर सगळे असे श्लोक बोलत असलो ना त्याला खूप आवडतं बघायला. तो सगळ्यांच्या चेहऱ्याकडे ना तोंडाकडे बघत असतो की सगळे काय बोलतात, फक्त देवाकडे बघत असतो आणि त्या अगरबत्तीकडे, आणि त्याला खूप भारी वाटतं. जरी आपण बोललो ना बाबा जय जय बाप्पा कुठे आहे, तरी तो ना मंदिराकडे बघत असतो. तो आता पण बघा आमच्या तो आम्ही श्लोक बोलतोय आणि तो आमच्या चेहऱ्याकडे ना फक्त बघत बसतोय आणि फक्त देवाकडे बघत बसतो. देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे करून. आता बाकीची भरपूर सगळी अशी कामं वगैरे राहिलेली आहेत ते सुद्धा करायचे आहेत. आणखीन नित्यांशी मेन म्हणजे आंघोळ आणि त्याला खायला चारायचं आहे. श्रीलासुद्धा ट्युशनला वगैरे जायचं आहे, त्याचासुद्धा आवरायचं आहे, तर ते सगळं मी करून घेते आणि मग आपण नंतर बोलू. आणि मला भरपूर आज थोडंसं काम वगैरे करायचं आहे, म्हणजे ते हॉस्पिटलमध्ये होते तर त्या कोपऱ्यामध्येच पडलेलं असं असं सगळं झालेलं आहे, तर ते सुद्धा मला सगळं क्लीन करायचं आहे. मेन म्हणजे मला पहिला जिना वगैरे आहे ना तो सगळा साफ करायचा आहे, तो सुद्धा मी आज साफ करणार आहे, तो सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला आता कामाला लागू आपण आणि सगळी कामं पटपट करून घेऊ. आज श्रीच्या बाप्पांचा डबा वगैरे डबा दिला नाही मी त्यांचा, कारण ते बोलले मला टिफिन नको, मी तिकडेच कॅन्टीनलाच जेवेल. तर ते कॅन्टीनला जेवणार होते. फक्त आमच्या दोघांचा प्रश्न, आमचं काही थोडंसं राहिलेलं शिल्लक जेवण आहे राहतं ते आम्ही सुद्धा आता गरम करणार आहे. जेवण जास्त काही करायचं नाही, त्यामुळे मी आता थोडंसं क्लिनिंगचं काम करणार आहे, कारण मला नित्याश अजिबात करून देत नाही, त्यामुळे मी थोडं थोडं करणार आहे. रोज थोडं थोडं जेवढं होईल तेवढं मी करून घेणार आहे, ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करते. जेवण वगैरे झालेलं आहे. नित्यांश आता झोपला आहे, त्याची आंघोळ बाकी आहे, आंघोळ करायच्या अगोदरच तो झोपला. आता चला माझी जराशी कामं आहे ते करून घेते. आणि सगळ्यात अगोदर मला जिन्यातली सगळा जो पसारा आहे ना तो सगळा काढायचा आहे, तो सगळं काढून घेते. आणि श्रीसुद्धा ट्युशनला गेला आहे, ते सुद्धा थोड्या वेळाने कामावरून येतील, तर त्याच्या अगोदर मी सगळं साफ करून घेते. चला मग आपण तुम्हाला दाखवते मी जिन्यामध्ये किती पसारा आहे, तुम्हाला सगळं साफ करायचं आहे. तर मी जिन्यात आले आणि तुम्हाला मी वरून दाखवते खालूनपर्यंत की सगळा किती, म्हणजे प्रत्येक ठिकाणी थोडा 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 काही ना बॅगा काय ना काहीतरी आहेच. तर हे बघा दिसतंय का, तर सगळं इथून खालीपर्यंत ना काय ना काहीतरी पसारा आहेच. हे धुतलेली कपडे जे मी इथून सुकवते ना कपडे ते इथं आणून ठेवते, मग इथून मी नंतर घड्या मारत असते. पण ही काय चांगली कपडे माझी, ही काय मी अशी ठेवणार इथे. तर इथून हे सगळा पसारा आहे ना सगळा काढायचा आहे मला. चला आपण बघूया, हे सगळे साफ करून घेते. आणि पाऊस पडतोय, भरपूर पाऊस आहे.
चला, सगळा कचरा आहे ना, म्हणजे हा सगळे कपडे वगैरे आहेत ना, ती मी का काढली, ही सगळे कपडे माझीच आहेत, पण ही कपडे मला ना द्यायचे होते दुसऱ्यांना आणि म्हणून मी भरून ठेवलेली. पण ते श्री वरून खालून जाताना ते ह्या पिशवीत काय आहे, त्या पिशवीत काय आहे असं बघत बघत ना तो काढत राहतो आणि ते सगळं तिथेच पडतं. त्यामुळे पहिले हे सगळं ना साफ करून घेते. आता गणपती पण येतील, आम्ही खूप जातो गणपतीला, तर तिकडे सुद्धा साफसफाई आमच्या ताई वगैरे करतात, त्यामुळं काय एवढं टेन्शन नसतं मला. आणि इकडची मला साफसफाई आता करावी लागणार आहे थोडी थोडी थोडी, जसं नित्याने झोपेल काय होईल तसं मला साफसफाई करून घ्यावी लागणार. तर चला आता मी सगळा जिना पहिला साफ करून घेते, म्हणजे आस्ते आस्ते रोज एक थोडं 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 मी सगळं साफ करून काढेन. तर चला आता आपण सगळे जिन्यावरची साफसफाई करणार आहोत. आणि तुम्हाला जे समोर दिसत आहेत ना, आता मी जिकडे कपड्याच्या घड्या मारत बसले आहेत ना, ते कपडे आहेत ना माझीच आहेत, मला सध्या तरी बसत नाही आहेत, म्हणून मी ना ते सगळ्या घड्या मारून ना एका पिशवीमध्ये व्यवस्थित भरून ठेवले आहेत. आणि सगळे धुतलेले कपडे आहेत माझे टॉप्स वगैरे, तर ते मी एका पिशवीमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून आमच्याकडे ना रविवारी ना कधी महिन्यातून एकदा दोनदा आश्रमातले वगैरे लोकं येतात ते कपडे वगैरे घेण्यासाठी, तर ते कपडे ना मी सगळे धुवून त्या पिशवीमध्ये भरून ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून मला ते देता येईल. एवढे दिवस मी ठेवलीच होती, पण ना आलेच नव्हते ते लोकं घ्यायला. आणि श्रीने ना ह्या पिशवीत काय, त्या पिशवीत काय असं रोज बघता बघता ते टॉप्स आहेत ना ते सगळे काढून ठेवले. आणि माझ्याकडे ना अशा प्रकारच्या आणि ह्याच्यापेक्षा मोठ्या ना भरपूर अशा गोण्या आहेत की जे जेव्हा मी कुरिअर ऑफिसमध्ये जॉबला होते तेव्हा अशा मोठमोठ्या गोण्या यायच्या ना, तर मी शिफ्टिंगसाठी थोड्या गोण्या ना घरी आणून ठेवल्या होत्या. सगळ्यात अगोदर जिन्यातलं मी सगळं सामान काढून घेतलं आणि नंतर ना कुठे कुठे जाळ्या वगैरे झालेत ना त्या सगळ्यांना झाडून साफ करून घेतल्या. माझं जास्त वरती आत पोहोचत नाही, तरीसुद्धा मी ट्राय केलं जेवढ्यापर्यंत पोहोचतील तेवढ्यापर्यंत काढून घेण्याचा. जिन्याचा वरतीकडचा भाग मी सगळा साफ करून घेतला होता. आता फक्त खालची बाजू ती राहिली होती. आणि जे समोर तुम्हाला कपडे वगैरे दिसत आहेत ना ते असे मी अँगर एक अडकवला होता, म्हणजे जे आपले श्रीजी पप्पांचे जे रेग्युलरचे कपडे असतात ना, कधी घालून थोडा वेळ परत ठेवले तर असे याच्यासाठी मी तिथं असं एक अँगर लावून घेतला होता कपडे ठेवण्यासाठी. आणि समोर जे तुम्हाला दिसतंय ना एक स्टँडसारखं स्टीलचं, तर ते मी ना टॉवेल वगैरे अडकवण्यासाठी असंच लावून ठेवलं होतं, कारण टॉवेल सगळे इकडे श्रीच्या पप्पाला आणि श्रीला ना असं सवय इकडे तिकडे टॉवेल फेकण्याची, म्हणून मी टॉवेल ते व्यवस्थित ना तिथं अडकून ठेवतील त्यासाठी मी ते लावलं होतं. नंतर सगळी माझी वरचं झाडून झालं होतं. आता मी सगळा जिना साफ करते झाडूनी, सगळा कचरा वगैरे भरून घेते. आता जो कोपऱ्यात तुम्हाला स्टूल दिसतो आहे ना, त्या स्टूलवरती मी श्रीचे बुक्स ठेवत असते आणि त्या खाली ना पण भरपूर पसारा आहे. सॉक्स वगैरे जे भेटतील ना ते त्या खाली टाकले होते, क्लचर वगैरे सगळं त्यामध्ये सगळं सामान होतं, तर ते सुद्धा मला हलवायचं होतं तिथून, कारण खूप घाण झाली होती तिथं. नुसतं आम्ही श्रीचे पप्पा ॲडमिट होते, तर सगळे ना जे घेईल ना ते श्री तिथं खाली टाकत होता, तर ते सुद्धा मी तिथं सगळं ना व्यवस्थित साफ करून घेतले. कुठल्या लागणाऱ्या गोष्टी आहेत ते बाजूला काढून घेते आणि जे नको आहे ते सगळं फेकून देणार आहे याच्यामधलं. आणि आता जिना बघा किती व्यवस्थित आणि साफ एकदम भारी दिसतो आहे. सगळा पसारा मी तिथला काढला आहे, आता फक्त हा भागच फक्त राहिला होता साफ करण्याचा, तो सुद्धा मी आता साफ करून घेते.
आता तुम्हाला कोपऱ्यामध्ये किती सामान पडले ते तुम्हाला दाखवते बघा. ही एक जाळी आहे जी मला हळदी कुंकूला मागच्या वर्षी भेटली होती, त्यामध्ये मी सगळं ठेवत असते बघा. क्लचर, रिमोट, ते वाजवायचं काहीतरी आहे ते, त्याला काय बोलतं मला माहिती नाही. ते RSPचं हे सगळं बघा, लिक्विडची मच्छरची ते मशीन, हे सगळ्या वस्तू मला तिथे भेटल्या होत्या. आता जे लागणार आहे ना साहित्य चांगलं चांगलं आहे ते मी फक्त सगळं ह्याच्यामध्ये ठेवलं. आता बाकी सगळं ना मी साफ करून काढते. आता बघा किती छान ही जागासुद्धा झाली आहे, किती क्लीन दिसत आहे. आता इथं मी व्यवस्थित तो स्टूल पुसून व्यवस्थित ठेवणार आहे आणि सगळं व्यवस्थित जिथल्या इथं मी आता सगळं लावून ठेवते. आता मी जिन्यावरती तर काहीच ठेवणार नाही, सगळं मी जिना असं रिकामच ठेवणार आहे. खूप छान वाटत होतं. आणि जेव्हा सामान होतं ना त्यावेळेला ना असं काय ना काहीतरी पायाखाली माझ्यासारखं येत होतं. आणि आता किती क्लीन आणि छान दिसते. सगळं सामान काढून परत लावायला गेली आणि तोपर्यंत नित्यांश उठला होता, त्याला झोपवायला गेली आणि मी पण त्याच्याबरोबर कधी माझा डोळा लागला मला पण कळलं नाही. आणि बरोबर मी सुद्धा एका तासाने उठले आणि त्यापर्यंत श्रीचे पप्पा पण आले होते, ते सुद्धा खाली तिथे झोपले होते. आणि श्रीसुद्धा ट्युशनवरून आला होता, त्याचीसुद्धा बॅग बघा तिथे ठेवलेली आहे. आणि त्याच्यावरती ते आहे ना बास्केट, ते नित्यांशच्या कपड्यांचं आहे, ते मी तिथं जिन्यातच ठेवते एका साईडला, कारण खाली ना माझी रूम जरा छोटी आहे, त्यामुळे सगळं शक्य होत नाही तिथं ठेवायला, खूप अडचण होते घरामध्ये. मला मी बोलली होती ना टेरेसवरचे कपडे मी तर कोपऱ्यात आणून ठेवते म्हणून, पण हे कपडे काय एका दिवसाचे नव्हते, एक 2-3 दिवसाचे कपडे होते, तर ते मी तिथं कोपऱ्यातच ठेवते, कारण नित्यांशमुळे मला जमत नाही तर रोजच्या रोज कपड्यांच्या घड्या मारणं. आणि बघू शकता या कोपऱ्यातला पण सगळा कचरा, म्हणजे जेवढं काय कचरा होता तेवढा सगळा मी तो काढला आणि व्यवस्थित सगळं लावून ठेवलं. आणि आता एकदम क्लीन दिसते पुन्हा एकदा बघा तुम्ही, छान किती दिसते. आणि बघा एवढी सगळी कपडे निघाले आणि मी सगळ्या कपड्यांच्या घड्या पण मारून ते व्यवस्थित कपड्यामध्ये आता ठेवणार आहे. इथं नित्यांश आहे, नित्यांश बाबू आहे, नित्यांश बाबू आहे, नित्यांश बाबू आहे. टोपडं जरा वर करूया. थांब. मग नित्यांश बाबू, नित्यांश बाबू कुठे माझे नित्यांश बाबू?
पोरगी वाटते का?
पिल्ल्या पोगी वाटते माझे बाबू, पोगी वाटते.
पोरगी वाटते.
हा बघूया, पोगी, हा, पोगी पोगी. माझी जिन्यातली सगळी साफसफाई वगैरे झालेली आहे. नित्यांशला पण मी आत्ताच आंघोळ वगैरे केली, घातली आणि त्याला सुद्धा आता झोपवला आहे, झोपला आहे तो आता मांडीवरती आहे माझ्या. त्याला छानपैकी तयार करून वगैरे तो झोपलेला आहे. आणि बघितलं ना दुपारी माझी 1 तास झोप लागली, त्यामुळे माझं सगळं काम राहिलं. फक्त जिन्यातलीच तेवढी साफसफाई झाली, बाकी कोणतीच साफसफाई माझी झाली नाही. आता उद्या थोडं थोडं होईल तसं मी करणार आहे आणि तुमच्याशी शेअर करते जसं जसं मी थोडं थोडं करेन तसं, कारण सगळं ज्यांच्या घरी मूलबाळ आहे त्यांना माहिती आहे की कसं म्हणजे सगळी साफसफाई होऊ शकत नाही. जसं तुम्ही थोडं थोडं करू शकता तसंच होईल.
ते कामावरून आले होते त्यावेळेस आम्ही कपड्याच्या घड्या वगैरे मारत होते, तेव्हासुद्धा नित्यांश मध्ये मध्ये करत होता. तुम्ही वगैरे दिला दोघांना पण. ते बाहेर गेले थोडे, म्हणजे दळण वगैरे करायचे होते तर त्यांच्यापासून पाठवून दिले, तर ते करून आणतील थोड्या वेळाने. आणखीन आता संध्याकाळची फक्त जेवणाची तयार झाले, दिवाबत्ती राहिले. आणि असा होता माझा आजचा दिवस. तर चला मी माझ्या व्हिडिओ इथे एंड करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण सबस्क्राईब करा, तुम्ही जेवढं सबस्क्राईब कराल तेवढं मला जास्त मोटिवेशन मिळत असतं. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा. आणि तुम्हाला अजून कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ हवे आहेत माझ्याकडून ते तुम्ही मला सांगू शकता, कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, ओके, चला बाय.